मित्रांनो नमस्कार, मी Prakash Pohare. आज संपूर्ण राज्यामध्ये santosh deshmukh हत्या प्रकरण बीडमधल्या सरपंचाचं झालेलं हे आज गाजत आहे. मस्साजोगचा सरपंच आणि त्याच्यानंतर ज्या ज्या काही एकंदरीत गोष्टी बाहेर आलेल्या आहेत त्या सगळ्या पाहिल्या म्हणजे आपण महाराष्ट्रात राहतो आहोत की बिहारमध्ये राहतो आहोत किंवा एखादा चित्रपट पाहतो आहोत काय, असा पद्धतीने प्रश्न पडावा एवढे हे सगळे भयंकर प्रकरण आपल्याला समोर दिसत आहे. ज्या पद्धतीने त्याचा क्रूरपणे, निर्घृणपणे आणि अगदी सुपारी देऊन आणि त्याचा जे काही पोस्टमार्टमचा रिपोर्ट आला त्याच्यानुसार त्याला किती मारलं, त्याच्या अंगावर कसे नाचले, त्याच्या रिप्स तुटून त्याच्या हृदयात कशा घुसल्या, त्याच्यात तो कसा मरण पावला, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी जेव्हा बाहेर येत आहेत आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा काही लोकांची नावं, जी मंत्री असलेली माणसं म्हणजे धनंजय मुंडेसारख्या माणसाचे ते सर्व प्रकरणं किंवा त्यांचे सगळे साथीदार हे सगळे त्याच्यामधून येतात. वाल्मिक कराड नावाचा एक अत्यंत गुंड आणि बदमाश मनुष्य त्याच्यामधून येतो, तो गायब असतो. त्याच्यानंतर तो स्वतःहून अगदी आलिशान गाडीमधून पुण्याच्या याच्यामध्ये जातो सी I D ऑफिसमध्ये. तोपर्यंत सी आय डीला माहीत नसतं की हा कुठे आहे किंवा पुण्यात आहे म्हणून. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या म्हणजे खरोखर असं वाटतं की महाराष्ट्र हा गुंडांचं राज्य सुरू झालेलं आहे. आणि ज्याच्यानंतर ह्या santosh deshmukh आणि लोक मीडियानी गलबला केला, लोकांनी प्रकरण उचललं, सगळ्या लोकांनी तिथं मोर्चे काढले, त्याच्यानंतर कुठे गुन्हा दाखल होतो, त्याच्यानंतर कुठे त्याच्यासाठी मग सगळा फॉलोअप केल्यानंतर दहा जणांची एस आय टीची चमू नेमण्यात येते. आणि त्यानंतर या सगळ्या संदर्भामध्ये अंजली दमानी यांनी अगदी गदारोळ केला, सगळ्या गोष्टी पुरावे बाहेर आल्यानंतर मग कुठे या संदर्भामध्ये एस आय टी पथक दाख गठीत होतं. आणि या एस आय टी पथकामध्ये किंवा त्या याच्यामध्ये ज्या काही गोष्टी बाहेर आलेल्या आहेत, केवळ आणि केवळ सर्व एकाच समाजाची माणसं, बंजारी समाजाची माणसं त्या सगळ्या याच्यामध्ये तिथं म्हणजे जे काही अधिकारी आहेत, पोलीस असतील, पोलिसांच्या हाताखालचे शिपाई असतील, इव्हन त्यांचा बॉडीगार्ड, तो त्या बॉडीगार्ड हा सुद्धा पोलीस आणि तो सुद्धा बिना ड्रेसमध्ये त्यांच्यासोबत आणि गळ्यामध्ये भगवा दुपट्टा घातलेला. चाललंय काय? आणि ह्या सगळ्या संदर्भामध्ये एकंदरीत जे जे कोणी पोलीस आणि सगळे आहेत त्याच्या संदर्भामधले हे जे त्या सगळ्या लोकांचे संबंध धनंजय मुंडेपर्यंत जाऊन टेकतात. धनंजय मुंडेंचा साधा सातत्याने लोकांनी मागणी केलेली आहे की त्यांनी त्याचा राजीनामा द्यायला पाहिजे किंवा राजीनामा मागायला पाहिजे. मुळामध्ये हे सर्व प्रकरण चालू असतानाच धनंजय मुंडेंना मंत्री म्हणून नेमण्यात आलं. कसं काय नेमता? ज्या माणसाबद्दल एवढे जास्त हे आहेत, वाद आहेत, प्रवाद आहेत किंवा ज्यांच्या संदर्भामध्ये इतकी प्रकरणं आहेत, अशानंतर धनंजय मुंडेसारखी व्यक्ती ही मंत्री म्हणून नियुक्त होते आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे एक अत्यंत संवेदनशील खातं दिलं जातं. मला असं वाटतं की आजच्या घडीला जे काही राजकारण आमच्या देशामध्ये आहे ते किती घाणेरड्या लेवलला जाऊन पोहोचलं आहे आणि आता राजकारणामध्ये फक्त कशा पद्धतीचे लोक, त्याच लोकांनी राजकारणामध्ये यावं ज्यांच्याकडे गुंडांच्या टोळ्या आहेत, ज्यांच्याकडे भरपूर भयानक पैसा आहे आणि जे सर्व काय म्हणतो त्याला सर्व म्हणजे प्रकरणं साम दाम दंड भेद आणि गुंड ह्या सगळ्या घेतल्यानंतर जे लोक राजकारण करू शकतात अशाच लोकांचं आजकाल राजकारण उरलेलं आहे किंवा याच्यामध्ये आहे. एका जमान्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने कधीच वातावरण खराब झालेलं नव्हतं ज्या पद्धतीने आता हे सगळं हत्या प्रकरणामुळे आणि तिथं ज्या पद्धतीने सर्व हे भूखंड माफिया, वाळू माफिया आणि त्यांचे दोनशे तीनशे ट्रक आणि तिथलेच आमदार सुरेश धस हे ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण लावून धरत होते, म्हणजे हाऊसमध्ये त्या माणसाने धसांनी जवळपास अर्धा पाऊण तास या सगळ्या संदर्भामध्ये सगळे पुरावे दिले, सगळं सांगितलं, सातत्याने जे सगळं हे आरोप करत आहेत आणि त्याच पक्षाचे त्याच पक्षाचे असंही नाही आहे की बा चला त्या म्हणजे युतीमधलेच आमदार असलेले ते सगळे आरोप करतात, सगळं दाखवतात आणि तरीसुद्धा धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जात नाही, हे अत्यंत आश्चर्यकारक आहे. आणि त्याच्यानंतर आता नुकतंच आपल्याला माहिती आहे की शरद पवार गटाचे आमदार jitendra awhad यांनी सुद्धा काही त्याच्या संदर्भामध्ये अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. एस आय टी पथकाचं प्रमुख I P S doctor Basavaraj Teli यांचा अपवाद वगळता इतर सर्व पोलीस अधिकारी हे वाल्मिक कराडचे पोलीस आहेत असा दावा jitendra awhad करतात आणि म्हणजे अनेक आमदार करतात. म्हणजे त्याच्यामध्ये मी जसं सांगितलं धस करतात, jitendra awhad करतात आणि असं असताना आणि हे फोटो आहेत या सगळ्या संदर्भामध्ये आलेले भरपूर फोटो आहेत, दिसलेली आहेत आणि या सगळ्या संदर्भामध्ये एवढा सगळा गंभीर आरोप झाल्यानंतरही जर याच्यामध्ये काही होत नसेल, मला असं वाटतं की सध्याच्या घडीला गृहमंत्री असलेले आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी या सगळ्या संदर्भामध्ये अतिशय गंभीरपणे ह्या सगळ्या गोष्टींची दखल घेतली पाहिजे आणि यांनी जर दखल घेतली नाही तर या सगळ्या गोष्टींना त्यांची मूक संमती आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या संदर्भामध्ये ताबडतोब ॲक्शन ही घेतल्या गेली पाहिजे आणि अंजली दमानिया आणि ह्या सगळ्या लोकांनी जे पुराव्यासह आरोप केलेले आहेत, धसांनी जे दिलेले आहेत त्या संदर्भातले सगळे लोक अरेस्ट झाले पाहिजे. तेव्हा कुठं महाराष्ट्रातील लोकांना असं वाटेल की राज्यकर्ते आपण जे निवडून दिलेले आहेत हे व्यवस्थितपणे काम करत आहेत आणि लोकांचा एक विश्वास तयार होईल या सगळ्या संदर्भामध्ये. मी फडणवीसांकडून अपेक्षा करतो की निश्चितपणे ते ह्या सगळ्या गोष्टींना अतिशय गांभीर्याने घेतील. नमस्कार, मी Prakash Pohare.